सातपूर गोळीबार प्रकरणातील फरार असलेला सराईत आरोपी संदीप रमेश गांगुर्डे अखेर अंबड गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फरार आरोपींचा शोध घेत असताना अंबड गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार भगवान जाधव आणि पोलीस हवालदार योगेश चव्हाण यांना गोळीबारातील फरार आरोपी संदीप रमेश गांगुर्डे हा निमा कार्यालयाजवळ I T I signal Satpur येथे आल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. सदर आरोपितावर सातपूर, त्र्यंबकेश्वर, गंगापूर पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, दिलीप सगळे, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, योगेश चव्हाण, पोलीस अंमलदार भगवान जाधव, चारुदत्त निकम आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.